I B seven news, आवाज नव्या युगाची.
हृदयाला हे लावून टाकणारी घटना. तीन वर्षीय शर्वरीचा भिंतीखाली दबून मृत्यू. आंबोडा येथे घराची भिंत होऊन शर्वरी मृत्यू. अकोट तालुक्यातील आंबोडा येथे परवीन प्रकाश शिरसाट यांची मुलगी शर्वरी घरात खेळत असताना घराची मुख्य भिंत कोसळून शर्वरीचा मृत्यू झाला. शर्वरीला अकोट ग्रामीण रुग्णालयांमध्ये नेल्यानंतर तिथं मृत घोषित करण्यात आले. ग्राम अंबोडा येथे अंबोडा ग्रामसेवक सावट हे घटनास्थळी आले.
या गावी फारच दुर्दैवी घटना झालेली आहे. वार्ड क्रमांक दोनमधील रहिवासी प्रवीण प्रकाश शिरसाट यांची मुलगी, जिचे वय अंदाजे दोन ते तीन वर्ष आहे, अशी मातीच्या भिंतीखाली दबून तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. संबंधित घटना मन हेलावून टाकणारी असून अ, माझं असं मत आहे की खास करून महसूल विभागाकडून या परिवाराला मदतीची गरज असून त्यांना मदत देण्यात यावी अशी मी आशा करतो.